दोन अस्सल पैलवान आणि दोन अस्सल पंच न्यायदेवतेचं काम करणार एक नंबरच्या कुस्तीला आणि त्याचं छायाचित्रीकरण बापू.
एक नंबरच्या पैलवान आखाड्यामध्ये यायचं आहे. चला
पंच म्हणून शिवाजी दिडवार आणि हनुमंत सावंत आणि तुषार दुबळे. टाळ्या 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 करा टाळ्या. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे आणि संग्राम पाटील याला म्हणायची नम्रता.
सर्व फौजी बांधव यांच्या वतीनं चालू वर्षी इथून पुढे दरवर्षी एक नंबरच्या कुस्तीला चांदीची गदा या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेली आहे. आलेल्या सर्व इथं कार्यरत असणारे व आता ड्युटीवर असणारे या सर्व फौजी ग्रुपचं दिवडच्या ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी दिवड ग्रामस्थ यांच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार. या फौजी ग्रुपच्या वतीनं ज्योतिबाच्या मंदिरावरती जवळपास 50,000 रुपये 55,000 रुपये किमतीची कायमस्वरूपी लाईटची सोय या फौजी ग्रुपमध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सर्व आजीबाजी फौजी संघटनेचं यात्रा कमिटी आणि ग्रामस्थाच्या वतीनं खूप खूप आभार.
शाबास.
आणि एक नंबरच्या कुस्तीचे आश्रयदाते अशोक शेठ सावंत, सीताराम सावंत यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. एक नंबरची कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे. पंच म्हणून या कुस्तीला सुप्रसिद्ध पैलवान शिवाजी देडवाग पंच म्हणून काम पाहत आहेत.
हनुमंतराव सावंत आणि शिवाजी देवा दोघंही पंचावर काम पाहायचं. हो, पळा पळत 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 बघायचं का पळत झाली, गर्दन खेच झाली आणि दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतला. हा फिरता राहतायत, काळजी करू नका, बोलू नका कोणी. ज्यांनी एक काळ गाजवला ते शिवाजी दिडवाग बसतास. चौकीच्या आंब्यावर त्यांची पण कुस्ती झाली होती. मध्ये उभं राहून हात वरती केला, कोणाशी खेळायला तयार आहे. या दिवडगावचं माती किती कसदार त्यांनी दाखवून दिलं. ते पंच लाभले आणि तितक्याच तोलामोलाची दोन्ही पोरं पैलवान. चपळता बघा दोघांची. मान चौफेरचे बापूसाहेब मिसाळ चित्रीकरण करतायत. कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार याचं पूर्ण त्यांना माहिती दिलेली आहे. सेना दलाचे पैलवान आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचे पैलवान अशी लढत आहे. राहतायत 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 राहतायत, फिरते राहतात. शांतता. आणि मी आवर्जून उल्लेख करतो, आजचं दिवसचं मैदान हनुमंतराव अतिशय सुंदर देखणं आणि एक नंबरचं झालं.
ज्योतिबाच्या कृपेनं ज्यांनी ज्यांनी नवसाच्या kustya दिल्या त्यांचं एकदा अभिनंदन करा तुम्ही.
या मैदानासाठी नव्हे तर संपूर्ण ज्योतिर्लिंग यात्रेचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अन्नदान असेल, ज्योतचा कार्यक्रम असेल, या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी तन मन धनाने मदत केली या मैदानासाठी आर्थिक नियोजन सांभाळणारे आमची पंच कमिटी असेल, हे मैदान यशस्वी करण्यासाठी आमचे सुरेश पैलवान ताते असतील, सुशांत सावंत, तातू सावकर, दादा सावंत नाना, ज्यांनी ज्यांनी या कुस्ती मैदानात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले, ज्ञात अज्ञात सगळ्या लोकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद बाळासाहेब. आणि सेना दलाच्या वतीनं चांदीची गदा ठेवली. Second Maratha, 4 Maratha, 5 Maratha, 9 Maratha, 11 Maratha, सगळ्या ग्रुपचे, सगळ्या बटालियनचे सेना दलातील जवान सर्वांचं योगदान मंदिरावरच्या लाईटला आणि कुस्ती मैदानच्या गदेला, आणि दरवर्षी त्यांच्या वतीने गदा असतात, बरोबर ना?
हो, आणि विशेष म्हणजे आमचं एक दुसरं मैदान असतं म्हसोबाच्या यात्रेचं.
बरोबर.
दोन्ही मैदानाला या फौजी ग्रुपनं गेल्या वर्षी म्हसोबाच्या मैदानाला पण त्यांनी जाहीर केलं आणि त्याच वेळेस ज्योतिबाच्या मैदानाला पण गदा देणार जाहीर केलं आणि त्यांनी ते वचन पूर्ण केलेलं आहे.
शाबास,
त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन.
धन्यवादास पात्र आहे. सेना दलामध्ये शिस्तीला महत्व असतं, युनिटी अँड डिसिप्लिन म्हटलं जातं. शिस्तीने वागणारी फौजी मंडळी दिलेला शब्द पाळतातच आणि तुम्ही त्यांचं अभिनंदन केलेलंच आहे. पण उत्तरोत्तर हे मैदान वाढावं. आमचे गुरुवर्य नेहमी सांगतात, जगात गामा पोलांच्या जिस्कोबरोबर कुस्ती लागली, जग में कोई भी हात वरती करणारा गामा उतार वयात पॅरालिसिस झाला, नाकावरती बसलेले माशी मारता येईना हातात, पण मदतीला कोण आला? पोलांचा जिस्को आला आणि 1 लाख रुपये त्या गामाला देऊन गेला. कुस्तीमध्ये करिअर चांगलं आहे. आता कुस्तीतली पोरं रेल्वेमध्ये भरपूर आहेत, कुस्तीतली मुलं रिलायन्स ग्रुपला भरपूर गेलेली आहेत आणि अनेक जणांचं घर, गावाचं नाव, तालुक्याचं नाव या कुस्तीने मोठं केलेलं आहे. एक अस्सल पैलवान होता माऊली जमदाडे, चिलाईवाडी गाव पंढरपूर जवळचा. त्याच्या घरी जाण्याचा योग आला, लग्नाच्या निमित्तानं घरी जाण्याचा योग आला. अहो, एक हॉल भरला होता गदेनं. काय आहे ती संपत्ती. बँक बॅलन्स बघायला कोण येत नाही, अशी एक उघडी तिजोरी घरात असावी लागते. वा, टाळ्या करा की राव, टाळ्या दोघांसाठी. आणि म्हणून मी मगाशी सांगितलेलं होतं, आपली मुलं सशक्त आणि बलवान करा. आपल्या मुलांना व्यायामाची आवड लागली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं खाडे साहेब, आपल्या मुलांची संगत आणि पंगत बघितली पाहिजे. संगतीचा परिणाम कसा असतो बघा. मिरचीच्या बाजारात जावा, मिरच्या घ्या अगर घेऊ नका, ठसका लागणारच. फुलाच्या बाजारात जा, फुलं घ्या अगर घेऊ नका, सुगंध येणारच. हा संगतीचा परिणाम. आपली मुलं कुणाच्या पंक्तीला बसतात ते बघा. आणि विनाशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं खेचण्याचं काम फक्त आणि फक्त कुस्ती करते. माझी सर्वांना विनंती आहे, कुस्ती निवेदक म्हणून आपल्या मुलांना अँड्रॉइडच्या जमान्यात मोबाईल पासून बाजूला करा. कारण पोलीस डिपार्टमेंट शेजारी बसले म्हणून सांगतो, पाठीमागच्या जमान्यामध्ये चोर यायची म्हणून गावागावी गस्त नेमली जायची, बरोबर का नाही? आता गस्त नेमावं लागत नाही. 300 रुपयाचा बॅलन्स पोराला मारून दिला की पोरग रात्रभर जागा असते, बरोबर ना? अशी कुस्ती आहे. किरकसालची मंडळी निघालेली आहेत. देवळ ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना हार्दिक आभार. आणि 8 मेला किरकसालचं मैदान, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी नोंद घ्या. 1 नंबरला लढणार पैलवान महेंद्र गायकवाड आणि खेवीची वा रे वा, शिवाजी बिरवा गायक पंच तिथं पलीकडे पोपट रुपणावर बघताय. टाळ्या करा की टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा.
ज्योतिबाच्या नावानं
आणि आजच्या मैदानाला 1 नंबरला लढणारा पैलवान तुषार
चांदीची गदा घेऊन आहे. चांदीची गदा घेऊन यायचं आहे. फौजी भाऊ बापूला हस्ते चांदीची गदा या ठिकाणी येणार आहे. आदर्श खावर आखाड्यामध्ये यायचं आहे. फौजी भाऊ
जरा चांदीची गदा देण्यासाठी फौजीभाई आपण आखाड्यात चला सर्वजण.
आलेले सर्व वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी, सर्वांचं खूप खूप आभार.
तुषार दुबेला अशोक जाधव यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलाय. तुषारचे पार्टनर कोण आहेत, बक्षीस घेऊन जावा. अतिशय सुंदर मैदान झाला. या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, पालक मंडळी, गावकरी मंडळी, निवेदनाच्या माध्यमातून माझ्या तोंडातून एखादा चुकून शब्द गेला असेल तर मोठ्या मनाने माफ करा. अतिशय सुंदर.